नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला कोथिंबीरची वडीची रेसिपी दाखवणार आहे. आपण याच्या आधी पण कोथिंबीर वडीची रेसिपी दाखवली होती, पण ती आपण बेसन पीठ टाकून ती कोथिंबीर वडी केली होती. आता आपण थोडी वेगळ्या प्रकारे करणार आहोत. आपण आता बाजरीच्या पिठाची कोथिंबीर वडीची रेसिपी बघणार आहोत. ही पण खाण्यासाठी खूप रुचकर लागते, खूप सुंदर लागते, खूप चविष्ट लागते आणि खूप खुसखुशीत लागते. तर चला बघूया. ह्या वाटीने मैत्रिणींनो मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटीला थोडासा कमी मी रवा घेतलेला आहे. हा मी जाड रवा घेतलेला आहे. थोडा आपल्याला जाडच रव्याचा वापर करायचा आहे, म्हणजे आपल्या ज्या वड्या आहेत त्या खूप अशा कुरकुरीत खूप छान लागतात. भरपूर अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. ही एक जुडी घेतलेली आहे. मी आधी कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून थोडीशी मी नितरून घेतली होती आणि मग चिरून घेतलेली आहे. या मी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे 7 ते 8 आणि मी लसूण घेतलेला आहे. याचा निम्मा आपण लसूण वापरणार आहोत. 15 ते 20 कळ्या आहेत. लसूण आपल्याला थोडा जास्तच वापरायचा आहे. मी ओवा 1 चमचा घेतलेला आहे मैत्रिणींनो. आपला जो पोह्याचा चमचा असतो त्याच्याने मी हा ओवा 1 चमचा घेतलेला आहे. मी 2 चमचे तिळी घेतलेली आहे आणि मी 1 चमचा मी हळद घेणार आहे आणि हिंग हा जो छोटा चमचा आहे याच्याने मी अर्धा चमचा हिंग घेणार आहे. सुक्या लाल मिरच्या आणि लसूण आणि थोडीशी कच कोथिंबीर टाकणार आहे आणि हे व्यवस्थित वाटून घेते मी. हे बघा मैत्रिणींनो, छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण जे पीठ घेतलेलं आहे हे व्यवस्थित कालून घ्यायचं आहे, रवा आणि यात ही पेस्ट टाकून घेते मी. आता ही जी कोथिंबीर घेतली होती आपण, ही सर्व आपल्याला वापरायची आहे. एक जोडी मी यात टाकून घेते. ही आपण तिळी आणि ओवा टाकून घ्यायची आहे आपल्याला. अर्धा चमचा हिंग आणि एक छोटा चमचा मी हळद घेतलेली आहे. चवीनुसार मी मीठ टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स वगैरे असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता मैत्रिणींनो. आणि कोणाला गोड आंबट तिखट अशी चव आवडत असेल तर तुम्ही थोडी गुळाचा पण यात वापर करू शकतात कोथिंबीर वडीमध्ये. मी आता हे सगळं मिक्स करून घेत आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे आता पाण्याने. हे बघा मैत्रिणींनो, छान असा गोळा मी भिजवून घेतलेला आहे. हे बघा या प्रकारे आपल्याला वड्या स्टीम करून घ्यायच्या आहे मैत्रिणींनो. त्यासाठी मी पाणी ठेवून घेतलेलं आहे इथं. ही चाळणवर आपण स्टीम करून घेणार आहोत. तर याला मी तेल लावून घेत आहे. या प्रकारे या आकारात मी असे गोळे करून घेते आणि यात ठेवते मैत्रिणींनो. तुम्हाला वाटेल त्या आकारात तुम्ही वडीचा आकार घेऊ शकतात. मी असे गोल गोल ठेवत आहे. या प्रकारे मी सगळ्या वड्या अशा करून घेतलेल्या आहे मैत्रिणींनो. पाणी पण छान तापलेलं आहे. आता मी स्टीम करायला ठेवून घेते, त्यावर झाकण ठेवते. 15 मिनिटासाठी मी स्टीम करून घेते. आता हे 15 मिनटं झालेले मैत्रिणींनो. हे बघा आपल्या वड्या एकदम मस्त अशा फुगून आलेल्या आहेत. मी तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा चमचा घालून दाखवते. हे बघा एकदम परफेक्ट अशी स्टीम झालेली आहे. 15 मिनिटात एकदम व्यवस्थित स्टीम होऊन जातात. आता आपण ह्या काढून घेऊया. वड्या व्यवस्थित गार होऊ द्यायच्या आहे मग तळायला घेणार आहे मी. बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊयात. तेल तापवायला ठेवलं होतं मैत्रिणींनो, तेल छान तापलेलं आहे. मी आता वड्या टाकून घेते यात आणि एकदम अशा छान खरपूस अशा तळून घ्यायच्या आपल्याला. सर्व वड्या मी तळण्यासाठी व्यवस्थित टाकून दिल्या. तेल छान गरम झालं होतं माझं. आता छान एका बाजूने अशा खरपूस अशा तळून घेते मी लालसर. एका बाजूने छान लालसर तळल्या गेलेल्या वड्या. आता दुसऱ्या बाजूने तळून घेऊया मैत्रिणींनो. वड्या छान दोघी बाजूने तळल्या गेल्या आहे मैत्रिणींनो. आता मी काढून घेते. गरमागरम अशी कुरकुरीत कोथिंबीरची वडी तयार झालेली मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने कोथिंबीरची वडीची रेसिपी. माझी व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. Bye bye.